नमस्कार मित्रांनो, हिंदी टेलिव्हिजन विश्वातील प्रसिद्ध कॉमेडियन अभिनेत्री भारती सिंग हिने वयाच्या 41व्या वर्षी दुसऱ्यांदा आई होणार असल्याची गुड न्यूज चाहत्यांसोबत शेअर केली. भारती सिंगने पती हर्ष लिंबाचिया सोबतचा फोटो शेअर करत बेबी बम्प फ्लॉन्ट केला आणि ही गुड न्यूज चाहत्यांसोबत शेअर केली. आम्ही दुसऱ्यांदा पालक होणार आहोत असं कॅप्शनही भारतीने तिच्या या फोटोला दिला. मात्र यानंतर अनेकांनी तिला तिच्या होणाऱ्या मुलाच्या नावावरना ट्रोल केलं आहे. 2022मध्ये भारतीने तिच्या पहिल्या बाळाला जन्म दिला. त्याला ती प्रेमाने गोला असे आवाज देते आणि यावरूनच अनेकांनी आता भारतीला दुसऱ्या होणाऱ्या बाळाचं नाव बारूद असं ठेव असं म्हणत ट्रोल केलं आहे. पहिल्या बाळाचं नाव गोला आणि दुसऱ्याचं बारूद ठेव म्हणजे गोळा बारूद एकाच घरात. तर अन्य एकाने कमेंट करत म्हटलं, मुलगी झाली तर गोली नाव ठेव म्हणजे गोला गोली. तर आणखी एकाने म्हटलं, गप्पा ठेव म्हणजे गोल गप्पा होईल. अशा कमेंट करत अनेकांनी भारतीला ट्रोल करण्याचा प्रयत्न केला आहे.